स्वच्छता पंधरवाड्यानिमित्त दर्यापूर तालुक्यातील वडनेर गंगाई येथे आदर्श शिक्षिका माला डोईफोडे यांच्या पुढाकारातून भव्य स्वच्छता जनजागृती फेरी रविवारी 1 ऑक्टोबरला काढण्यात आली. या कार्यक्रमाला येवदा येथील भाजपचे नकुल सोनटक्के व प्राध्यापक डॉक्टर नरेशचंद्र काठोडे, डॉक्टर अजय यावले यांनी उपस्थित राहून जनजागृती केली. ग्रामस्थांनी या कार्यक्रमाला मोठा प्रतिसाद दिला. महात्मा गांधीजी यांच्या जयंती पर्वावर देशभरात स्वच्छता पंधरवाडा आयोजित करून नागरिकांना स्वच्छतेचे महत्त्व पटवून दिले जात आहे. याच कार्यक्रमात तालुक्यातील वडनेर गंगाई येथील आदर्श शिक्षिका माला डोईफोडे यांच्या प्रयत्नाने रविवारी ग्रामदेवता झगेश्वर महाराज यांच्या मंदिराजवळून स्वच्छता जनजागृती फेरी काढण्यात आली. फेरीमध्ये ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून स्वच्छतेचा जागर केला. भारत मातेचा जयघोष केला. स्वच्छ करा, स्वच्छ करा, आपले गाव स्वच्छ करा यासह देशभक्तीपर घोषणा देण्यात आल्या. या कार्यक्रमाला भाजपच्या जिल्हा कार्यकारिणीचे येवदा येथील सदस्य नकुल सोनटक्के, डॉक्टर नरेशचंद्र काठोडे, डॉक्टर अजय यावले यांनी विशेषत्वाने उपस्थिती दर्शवली. स्वच्छता फेरीमध्ये सरपंचा गोकर्णा इंगडे, ग्रामपंचायत सदस्य किरण लाजूरकर, रामदास रेठे, डॉक्टर अनिल गाडखे, प्रशांत डालके, भास्कर उचितकर, डॉक्टर सुमित कराळे, मुख्याध्यापक शंकर सवई, विनोद सोनटक्के, पुरुषोत्तम डोईफोडे, सुनील गावंडे, धरमदास चव्हाण, सुनंदा म्हशीतकर, शारदा गावंडे, सुशीला वानखडे, आशिष बायस्कार यासह अन्य ग्रामस्थांनी सुद्धा कार्यक्रमांमध्ये सहभागी होत स्वच्छतेचे महत्त्व पटवून दिले. गजानन देशमुख, Vidarbha news, Daryapur.